नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर येथील ड्रग तस्करी प्रकरण फेब्रुवारी महिन्यात उघड झालं होतं. त्यानंतर पोलिसांनी याबाबत अगदी पाळंमुळं खणून काढण्याच्या बेतानंच तपास सुरू केला होता. या प्रकरणात जवळपास आत्तापर्यंत 13 ते 14 जणांना अटक झालेली आहे आणि पोलिसांनी जे न्यायालयात संशयिताची यादी दिली आहे त्यात 35 जणांचा समावेश आहे. या 35 जणांमध्ये जवळपास 7 ते 8 जण विविध पक्षाचे तेथील त्या तालुक्यातील स्थानिक नेते आहेत. त्यातही एक दोघं तर फार प्रभावशाली आहेत असं सांगितलं जात आहे. या यादी देऊन पण आता महिना उलटून गेला आहे, परंतु या फरार 22 पैकी 21 पैकी एकालाही अजून पोलिसांना ताब्यात घेण्यात यश आलेलं नाही. यातील एक संशयित तुळजापूर नगरपालिकेचे प्रभारी नगराध्यक्ष असलेल्या चंद्रकांत कने याची महागडी अशी पजेरो गाडी पोलिसांनी जप्त केली होती. इतर आरोपींबाबत काय पुढं केलं, कारवाई केली हे अजून काही समोर आलेलं नाही. की पोलीस काय या प्रकरणी करतात हेही कुठं बाहेर त्याची वाच्यता नाही. यापैकी एका आरोपीनं सत्र न्यायालयात अटकपूर्व जामिनासाठी अर्ज दाखल केल्याचं कळतं, मात्र न्यायालयात त्याची सुनावणी झाली की नाही, त्या आरोपीला अटकपूर्व जामीन न्यायालयानं दिला की नाही की फेटाळला हेही पुढं आलेलं नाही. एकंदरीत हे प्रकरण तसं राजकीयदृष्ट्या हाय प्रोफाईल असंच आहे. साहजिकच मग आपला कार्यकर्ता, आपला पाठीराखा वाचविण्यासाठी मोठे राजकीय नेते प्रयत्न करत असतील अशी शंका येण्याइतपत आता लोकांना अशी शंका लोकांना येऊ लागल्याचं दिसून येत आहे. यात भाजपचे स्थानिक नेते आहेत, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आहेत, काँग्रेसचा आहे. मग त्यामुळं तरी हे प्रकरण परत थंड बस्त्यात जातं की काय अशी शंकेची पाल चुकचुकली तर ते खोटं ठरणार नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी तुळजापूरला येऊन गेले होते. त्या त्या त्यांच्या दौऱ्यात त्यांनी या प्रकरणाबाबत जिल्हा पोलीस अधीक्षक आणि जिल्हा अधिकारी यांच्याशी काय चर्चा केली, त्यांना काय सूचना दिल्या हेही कळू शकलेलं नाही. मात्र त्यांच्या दौऱ्यानंतर तपासाचा जो वेग होता तो थोडा मंदावला आहे असं जाणवत आहे, हेही मात्र नक्की. जिल्हा पोलीस खरंच मग हे प्रकरण या प्रकरणाच्या अगदी बुडापर्यंत जाऊन सर्व बाहेर काढतील की मग हे असंच प्रकरण थंड बस्त्यात बाजूला पडेल हे सांगतात आज तरी सांगता येणं शक्य नाही. कारण जिल्हा पोलिसांचं राजकीय नेत्यांच्या बाबत काय भूमिका आहे हे भूम येथे गेल्या वर्षभरापूर्वी एका प्रकरणात ज्यांचं आरोपी म्हणून नाव आहे असे परांडा भूम वाशी विधानसभा मतदारसंघाची 2 वेळेस निवडणूक लढवलेल्या सुरेश कांबळे यांना अजून पोलीस अटक करू शकलेले नाहीत. कारण काय हे पोलिसांनाच माहिती. एक वर्ष झालं सुरेश कांबळे फरार आहेत असंच पोलिसांचं म्हणणं आहे. त्यांना उच्च न्यायालयानं पण दिलासा दिलेला नाही. मग आता खरंच पोलीस पुढील काय पावलं तुळजापूर ड्रग्ज प्रकरणी उचलतात याकडं धाराशिव जिल्ह्यातील नव्हे तर महाराष्ट्रातील जनतेचं लक्ष असणार आहे आणि आपल्यावर जनतेचं लक्ष आहे हे तरी लक्षात घेऊन पोलिसांनी या प्रकरणी तातडीनं आणि वेगानं कारवाई करणं गरजेचं आहे असं नागरिकांचं मत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा ड्रीम प्रोजेक्ट समजला जाणारा शक्तिपीठ महामार्गाबाबत आजही शेतकऱ्यांची ओरड कायमच आहे. हा शक्तिपीठ महामार्ग महाराष्ट्रातील 12 जिल्ह्यातून जातो आणि या 12 जिल्ह्यातील बाधित शेतकरी सतत या विरोधात आवाज उठवत आहेत. या बाधित शेतकऱ्यांनी आता प्रत्येक जे 12 जिल्ह्यात जे बाधित जिल्हे आहेत त्या 12 जिल्ह्यात प्रत्येक ठिकाणी एक परिषद घेण्याचं राज्यव्यापी परिषद घेण्याचं ठरवलं असून पहिली परिषद येत्या 8 एप्रिल रोजी लातूर येथे होणार असल्याची माहिती धाराशिव जिल्ह्यातील शक्तिपीठ महामार्गामुळे बाधित होणारे शेतकरी अभिजित देशमुख यांनी दिली आहे. या शक्तिपीठ महामार्गाला ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर एकनाथ शिंदे सरकारनं स्थगिती दिली होती आणि हा मार्ग होणार नाही असं एकनाथ शिंदे यांनी त्यावेळेस जाहीर केलं होतं. मात्र निवडणूक पार पडली, देवेंद्र फडणवीस सत्तेवर आले आणि त्यांचा हा ड्रीम प्रोजेक्ट असल्यामुळं या शक्तिपीठ महामार्गाच्या कामाला त्यांनी चालना दिली. तिकडं वर्धा, यवतमाळ या जिल्ह्यात तर भूसंपादनासाठी दिल्या जाणाऱ्या ज्या विहित नमुन्यातील नोटिसा असतात त्या नोटिसा पण देण्यात येत असल्याचं कळतंय. तर धाराशिव ते कोल्हापूर दरम्यान जी या मार्गासाठी पर्यावरण विभागाची दिल्लीच्या मंजुरी हवी होती, त्यासाठी प्रस्ताव MMRDAने दाखल केला होता आणि तो प्रस्ताव मान्य झाल्याचं पण कळतंय. या एकंदरीत घडामोडीवरून कुठल्याही परिस्थितीत राज्य सरकार शक्तिपीठ महामार्ग करणारच असं दिसतंय. तर बाधित शेतकरी ही आपल्या भूमिकेवर ठाम असून आता यातून पुढं काय घडतंय हे आपल्याला पाहावं लागणार आहे. बाधित शेतकऱ्यांची जी लातूरला 8 एप्रिलला राज्यव्यापी परिषद होत आहे त्यात हे शेतकरी काय निर्णय घेतात, ते कशा प्रकारे पुढं लढा उभा करतात आणि हा शक्तिपीठ महामार्ग होऊच नये यासाठी काय करतात याकडं संपूर्ण राज्याचं लक्ष लागून राहणार आहे. तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.